अखंड दिवा आहे तो अखंड दिवा आपण किती दिवस ठेवायचा? नवरात्रीमध्ये अखंड दिवा जो आपण वापरला आहे तो अखंड दिवा नवमी तिथीपर्यंत ठेवायचा का दसऱ्यापर्यंत ठेवायचा? तर नवमी तिथीला आपण घट उठवल्यानंतर नंदादीप हा चालू ठेवायचा आहे आणि दसऱ्याला आपण संध्याकाळी शिलंगण खेळून आलो की सायंकाळच्या वेळेससुद्धा तो दिवा चालू असावा आणि दसऱ्यानंतर मग तो दिवा विजला तरी काय हरकत नाही, पण दसऱ्यापर्यंत कमीत कमी तो दिवा चालू असावा. तसा नवमीपर्यंतच असणं गरजेचं आहे, पण दसऱ्यापर्यंत ठेवला तरी उत्तम. त्यात काय वाईट वाटून घेण्याचं कारण नाही, कारण आपण दसऱ्याला देवीची आपण प्रार्थना आराधना करत असतो, त्यामुळं दसऱ्यापर्यंत जर हा नंदादीप चालू राहिला तरी काय हरकत नाही. आणि जर तुमच्याकडून जर चुकून विजला तरी काय हरकत नाही, पण दसऱ्याला परत तो पुन्हा तुम्ही लावा आणि देवीच्या समोर तो नंदादीप ठेवा आणि देवीचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.